डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अहिल्यानगर जिल्हा आणि शहर काँग्रेस कमिटी यांची सत्तावीस एप्रिलला नगर शहरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीला माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची उपस्थिती होती. अहिल्यानगर शहरातील विविध पदं रिक्त झाली आहेत, त्या विषयावर या बैठकीत चर्चा झाली आहे. तर शहर जिल्हाध्यक्ष पदाबाबत पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्यावर काँग्रेस पक्षाला नगर शहरामध्ये मोठं पाठबळ मिळणार असून पक्षात नवसंजीवनी निर्माण होणार आहे. युती सरकारमुळे प्रचंड भ्रमनिरास झालाय, त्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेतून दिसून येतोय. काँग्रेस पक्ष बोलतं ते करतं हे काँग्रेसचं वैशिष्ट्य आहे, असं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. तर जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष शरद आहेर यांचं स्वागत केलं.
आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यासाठी निरीक्षक म्हणून श्री शरद भाऊ आहेर यांची नेमणूक केली आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची ज्या रिक्त जागा आहेत त्यामध्ये नगर शहर जिल्हाध्यक्षपद हे बऱ्याच दिवसापासून रिक्त आहे. ते रिक्त पद जागा भरण्यासाठी किंवा त्याची नेमणूक करण्यासाठी आज इथं आपण जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक बोलवली होती. त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे नेते बाळासाहेब थोरात साहेब हे मार्गदर्शन करणार होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम सुद्धा थोड्याच वेळात आता चालू होईल. नगर शहरातले जेवढे इच्छुक असतील ते सगळे त्यांच्या शिष्टमंडळासकट भेटी घेतील नेत्यांच्या आणि याचा अहवाल प्रदेश काँग्रेस कमिटीकडे पाठवला जाईल आणि एक थोड्याच दिवसामध्ये नगर शहर जिल्हाध्यक्षपद हे आपल्याला अध्यक्ष मिळालेले दिसतील. तसेच पूर्ण जिल्ह्याचा दौरा आम्ही नियोजित केलेला असून प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक तालुक्यामध्ये काँग्रेसची संघटना, त्याचा आढावा बैठक, काँग्रेस संघटना वाढण्यासाठी जे जे उपाय करावे लागतील ते ते उपाय कशा करता येतील त्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन निरीक्षकांच्या सोबत आम्ही बैठका घेणार आहोत आणि काँग्रेस पक्षाला बळकटी देण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. त्याचबरोबर तुमची संविधान बचाव रॅली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही रॅली काढायची असं ठरवलेलं आहे आणि त्याचं नियोजनसुद्धा आम्हाला प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन करायचं आहे. आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने ज्या ज्या ठिकाणी ह्या रॅली आयोजित केल्यात मोठमोठ्या प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातून काही प्रतिनिधी आपल्याला पाठवायचे, त्याचा सुद्धा आढावा आज आम्ही घेणार आहोत.
संघटनात्मक रचना ही मजबूत करण्यासाठी आणि त्या ठिकाणी काही जिल्हा अध्यक्ष, काही तालुका अध्यक्ष, काही महानगरपालिका क्षेत्रातील अध्यक्ष असे जर बदल करायचा असेल त्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने निरीक्षकांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मत जाणून घेऊन त्यावरती काही बदल करायचा असेल तर तो करण्यासाठी आजचा हा दौरा नामदार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये आज नगरमध्ये होतोय आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या आदेशानं आज आम्ही नगरमध्ये कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची चर्चा केली. या ठिकाणी नवीन अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी नेमण्याची प्रक्रिया ही आता सुरू होऊन त्याचा अहवाल प्रदेश काँग्रेसकडे जाऊन लवकरात लवकर त्याचा निर्णय घेतला जाईल.
एकंदर ज्या पद्धतीनं निवडणूक विधानसभेच्या झाल्या आणि त्याचा परिणाम आहेच आहे नाही मी म्हणत नाही, परंतु याच्यामध्ये शेवटी असं आहे की आताचं जे युती सरकार आहे त्याच्या बाबतीत प्रचंड भ्रमनिरास हा लोकांचा होतोय. ज्यांना काहीतरी कामाचं अडलंय कोणाच तरी ते त्यामुळे लोक जात असेल, कुणी काँग्रेसचा गेला असेल तर तो कुठेतरी अडीनडीमुळे गेला असेल, अडचणी निर्माण झाल्या म्हणून गेला असेल. तर सर्वसामान्य जनतेमध्ये भ्रमनिरास झालेला आहे या युती सरकारच्या बाबतीत आणि त्याचा परिणाम आपल्याला लवकर दिसेल की काँग्रेस ही पुन्हा एकदा जोमाने उभी राहिलेली दिसेल. काँग्रेस बोलते ते करते हे काँग्रेसचं वैशिष्ट्य आहे. खोटं बोलणं, लोकांना फसवणं, त्यातून मतं घेणं हा कधी कार्यक्रम काँग्रेसनं केलेला नाही आणि त्यामुळं आता झालेला भ्रमनिरास जो आहे आणि पुन्हा एक विश्वास काँग्रेसवर निर्माण झालेला आपल्या सगळ्यांना दिसेल.
त्याच्यासाठी काही
नाही आहे ना, आम्ही सुरू झालेलं आहे. हर्षवर्धनजी सपकाळ हे आता नवे अध्यक्ष आहे आमचे. एक केडर मधला माणूस आहे, आयडिओलॉजीचा माणूस आहे, संघटन मधला व्यक्तिमत्व आहे. त्यांनी देशामध्ये काँग्रेस म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांनी देशामध्ये काम केलेलं आहे. वैशिष्ट्य ते आमदार होते, परंतु आमदार झाल्यानंतर सुद्धा देशातले अनेक जबाबदाऱ्या त्यांच्यावर येत असायच्या काँग्रेस पक्षाच्या. ही ही वस्तुस्थिती आहे. आणि कायम अत्यंत ते अध्यक्ष राहिलेले जिल्हा परिषदेचे, तर आता त्यांनी आता हे सगळं पुन्हा एकदा गतिमान करण्याला सुरुवात केली. आता इथे मोहनदास जोशी आलेले आहेत, ते औरंगाबादला चालले, सगळ्या पूर्णपणे मराठवाड्याच्या अध्यक्षांची बैठक ते घेत आहेत. अशा पद्धतीनं सगळी गती आज आलेली आहे. तुम्हाला काही काळामध्ये काँग्रेस पुन्हा एकदा जोमानं उभी राहिलेली दिसेल.
यावेळी माजी आमदार मोहन जोशी, जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, प्रताप पाटील शेळके, संपत म्हस्के, बाबासाहेब गुंजाळ, दीप चव्हाण, बाळासाहेब भंडारी, मोहसिन शेख, सागर चाबुकस्वार, सुनील क्षेत्रे, अभिनव गायकवाड, रिजवान शेख, अभिजित कांबळे, श्याम वागसकर, साहेबराव चौधरी, अरुण म्हस्के, महादेव कोकाटे, उबेश शेख, इंजिनियर क्षेत्रे, मयूर पाटोळे यांसह शहर आणि जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.